नमस्कार, ekmat digitalच्या निवडणूक संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येक उमेदवार जो आहे तो मतदारांपर्यंत पोहोचतोय. आज मी नळेगाव या गटामध्ये आहे. नळेगाव गटामध्ये Congress पक्षाकडनं जे आहे ते अनिलजी चव्हाण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. कारण आतापर्यंत अनिलजी चव्हाण यांनी जे आहे ते अनेक सामाजिक कामं जे आहेत त्यांनी केलेले आहेत. त्याचबरोबर राजकीय काम, राजकीय वातावरण म्हणजे राजकारणामध्ये सुद्धा ते सक्रिय असे कार्यकर्ते आहेत आणि आज ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. सर नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे आपलं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
खरं तर आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहात. लोकांना म्हणजे आपल्या परिचयाची गरज नाही, आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहात. पण थोडासा अल्पसा आपला परिचय, आपली थोडीशी कारकीर्द आम्हाला सांगावी.
मी नमस्कार, मी अनिल विश्वनाथ चव्हाण, नळेगाव येथील रहिवासी असून मी उच्च शिक्षित आहे.
हं.
माझं बी फार्म डी बी एम औषध निर्माणशास्त्रातील पदवी, पदविका आणि पदवी आणि बिझनेस मॅनेजमेंटचा मी डिप्लोमा केलेला आहे.
हं. हं. हं.
मला सामाजिक क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळं गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये माझा सहभाग असतो.
हं. हं. हं.
मी गेल्या सत्तावीस वर्षापासून या भागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करून दहा हजाराहून अधिक रक्त रक्तदानाच्या बॅगचं कलेक्शन करून, म्हणजे एक रक्तदान एक बॅग तीन जणांचा प्राण वाचवू शकते, तर जवळपास तीस हजारहून अधिक लोकांचे प्राण वाचवण्याचं काम मी एक माध्यम आहे, मी माझ्या मित्र परिवाराच्या सहकार्याने या भागामध्ये निर्माण केलेलं आहे.
हं. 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 हं, हं.
त्याचबरोबर कैलासवासी विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मरणार्थ एक वैकुंठरथ, लोकसहभागातून एक वैकुंठरथ निर्माण करून लोकसेवेसाठी अर्पण केलेला आहे.
हं. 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 हं.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स, एक रुग्णवाहिका, आपली रुग्णवाहिका आपली जबाबदारी हा एक सामाजिक उपक्रम या भागामध्ये राबवून या नळेगाव भागात दोन राष्ट्रीय महामार्ग नळेगावच्या जवळून जातात.
हं. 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 हं.
बरेच अपघाताचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच अनुषंगानं एक अपघात झाल्याच्या नंतर एखाद्याचा प्राण वाचवण्यासाठी आपण ॲम्ब्युलन्सची सेवा या भागामध्ये निर्माण केली.
हं. हं. हं.
गेल्या तीस वर्षापासून आझादी बचाव आंदोलनाचे प्रणेते राजूजी दीक्षित यांच्यापासून ते आजपर्यंत अनेक Maharashtra तील नामवंत वक्त्याला बोलून व्याख्यानाचं आयोजन या भागामध्ये केलं आणि समाज प्रबोधन करण्याचं काम या भागामध्ये केलेलं आहे.
हं. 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 हं, हं. हं.
हे नाही एवढंच नाही तर अनेक वेळा आरोग्यविषयक शिबिराचं आयोजन करणे असेल, नेत्रदान संकल्प शिबिराचं आयोजन करणे असेल किंवा प्रत्येक जयंतीच्या माध्यमातून सर्व महात्मा बसवेश्वर महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, टिपू सुलतान जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल किंवा अहिल्याबाई होळकर जयंती असेल, संत गाडगेबाबा जयंती असेल, कुठल्याही सर्व महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं या भागामध्ये आम्ही सहभाग घेऊन मी जयंती साजरी करण्याचं म्हणजे काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
हं. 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 हम्म. हम्म.
कोविडच्या काळामध्ये तर अक्षरशः अशी परिस्थिती होती की सख्खे नातेवाईक ओळख द्यायला तयार नव्हते सर.
हम्म. हो हो.
अशा वेळेला या भागामध्ये पंचवीस हजार लोकसंख्येचं माझं गाव आहे आणि हजारो पेशंटच्या रुग्णांच्या संपर्कामध्ये जाऊन मी स्वतःचा, माझ्या जीवाचा, माझ्या घराचा, माझ्या लेकराचा कसलाही विचार न करता पूर्ण वेळ रस्त्यावर राहून मी समाजाची सेवा करण्याचं काम केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये आर्सेनिक अल्बमचं वाटप करण्याचं असेल, यामध्ये आर्सेनिक अल्बम असेल, मास्क वाटप करण्याचं असेल, लसीकरणाचं काम असेल, रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून देण्याचं काम असेल, व्हेंटिलेटर उपलब्ध करून देण्याचं काम असेल, बेड उपलब्ध करून देण्याचं काम असेल, इव्हन एखादा पेशंट जर क्वारंटाईन झाला तर त्याच्या नातेवाईकाला भाजीपाला पुरवठा करणे, अन्नधान्याचे किट वाटप करणे, सगळं जग ठप्प झालेलं असताना अशा वेळेला या सर्वसामान्य माणसाला, या भागातल्या जनतेला पाणी पुरवठा करण्याचं काम असेल, अशा पद्धतीचं अनेक काम मी स्वतः अक्षरशः पीपी किट घालून अंत्यविधी करण्याचं काम केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे कोविडच्या कोविडच्या काळामध्ये खूप महत्वाचा म्हणजे जीवाचा विचार न करता मी सेवा देण्याचं काम केलेलं आहे.
हम्म.
त्यावेळेला माझे विरोधी जे मित्र आहेत सगळे तीस फुटाहून चाळीस फुटाहून माणसाला बोलत होते आणि कोणीही कसल्याही संपर्कात नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
अशा वेळा मी जनतेची प्रामाणिकपणानं सेवा करण्याचं काम मागच्या काळामध्ये केलेलं आहे.
हम्म. खरं तर आता तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तुम्ही आतापर्यंत सगळं सामाजिक कामं केलेत. आता ज्यावेळेस तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचताय त्यावेळेस अशा कुठल्या ग्रामीण भागातल्या समस्या आहेत त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे असं वाटतं?
मला सामाजिक व राजकीय क्षेत्रातला गेल्या पंचवीस वर्षापासूनचा अनुभव आहे.
हम्म. हम्म.
मी दोन हजार सात ते बारा पंचायत समितीचा सदस्य होतो.
हम्म.
पंचायत समिती सदस्य असताना मला वाटतं Maharashtra तला मी एकमेव सदस्य असा असेल की पंचायत समितीच्या आणि कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत दौंडी देऊन वाटप करणारा मी पहिला कार्यकर्ता आहे.
हम्म. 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 हम्म.
मग कृषी अवजाराचं प्रदर्शन असेल, पी एस बी रायझोबियम असेल, ताटपत्रे असतील, शिलाई मशीन असतील किंवा शासनाच्या अनेक अवजार उपयोग अवजार असतील, हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी नळेगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी एक प्रदर्शन मांडून शेतकऱ्याला या योजनेचा आपण लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
एवढंच नाही तर सत्यपालची सत्यवाणी हा कार्यक्रम ग्राम स्वच्छता अभियानामध्ये खूप मोठा सहभाग घेऊन लोक या जनतेला, या भागातल्या जनतेला ग्राम स्वच्छतेचं महत्व पटवून सांगण्या सांगण्यासाठी या तालुक्यामध्ये मी प्रत्येक गावामध्ये जाऊन ग्राम स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेऊन त्यामध्ये मोठी भूमिका मी या त्यावेळा त्या काळामध्ये निभावलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आजही मी माझ्या पूर्वी पंचायत समितीचे सदस्य होते, माझ्या नंतरही पंचायत समिती सदस्य होते, पण आजही मी गावामध्ये पाच पंचवीस कामं असे दाखवू शकतो की मी त्या काळामध्ये केलेलं हे काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं म्हणजे जे जे नवं ते लातूरला हवं ज्या पद्धतीनं उक्ती आहे त्या पद्धतीनं मी अनेक विकासाचे कामं विनायकराव पाटील साहेब, माननीय विनायकराव पाटील साहेब आमदार असताना त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी आणला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
माननीय जयवंतराव आवळे साहेब खासदार असताना त्यांच्याकडून निधी या ठिकाणी नळेगावमध्ये आणला.
हम्म.
माननीय अमित भैया देशमुख साहेबांकडून या ठिकाणी निधी आणला आणि या गावचा दर्जेदार विकासाची कामं, दर्जेदार रस्ते करण्याचं काम मागच्या काळामध्ये केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून या क्षेत्रातला मला अभ्यास आहे, मला नॉलेज आहे आणि मी या भागातल्या जनतेला चांगल्या पद्धतीने न्याय देऊ शकतो असं मला स्वतःला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
या पुढच्या काळामध्ये काम करत असताना या भागामध्ये खूप मोठ्या समस्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अनेक गेल्या दोन हजार सतराला ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळा सुगाव पंचायत समिती गणातील म्हणजे जिल्हा परिषदच्या सदस्या भारतीय जनता पार्टीच्या सदस्या निवडून आलेल्या होत्या आणि सतरा ते बारा मध्ये विकासाची कामं भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद होती आणि विकासाचे कामं झालेली नाहीत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर बावीस ते आता सव्वीस पर्यंत निवडणुका झाल्या नाहीत.
हम्म.
म्हणजे मागचे नऊ वर्ष जे विकासाची कामं थांबलेली आहेत या जिल्हा परिषदच्या गटातील नळेगावहून जाणारा जे देवंगरा, सुगाव, मोरंबी, मोरी जाणारा जो रस्ता आहे अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला रस्ता आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
या भागाला नळेगावला जवळपास अनेक मायक्रो इंटेरियर अटॅच आहेत आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गतचे जे रस्ते आहेत यांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे.
हम्म. हम्म.
अतिशय वाईट अवस्था आहे. खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत.
हम्म.
काही ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळून आज म्हणजे जवळपास ऐंशी वर्षापर्यंत आपण चाललो, पण काही गावाला जोडणारे पुलं नाहीत, काही गावाला जोडणारे रस्ते नाहीत, काही गावाला स्मशानभूमीचे शेड नाहीत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एकीकडे शहरी भागामध्ये आपण शहराकडे विकासाचा जो निधी आहे शहराकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जातो आणि ग्रामीण भागामध्ये पर हेड जो विकासाचा निधी दिला जातो तो खूप कमी आहे.
हम्म. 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 हम्म.
माझी शासनाकडे भविष्यामध्ये अशी मागणी असणार आहे, ज्या सुविधा तुम्ही शहरी भागामध्ये देताय त्या सुविधा या ग्रामीण भागामध्ये दिल्याच्या नंतर ह्या भागातील जो बेरोजगार आहे तो स्थलांतरित होऊन जो जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा पुणे मुंबईच्या ठिकाणी जाऊन रोजगार करणार आहे तो तो व्यक्ती याच भागामध्ये दळणवळणाचे साधनं आणि उद्योगाचे साधनं जर निर्माण झाले तर ती व्यक्ती याच ठिकाणी राहून काम करेल.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी शहरी भागाच्या धर्तीवरच्या ज्या सुविधा आहेत त्या ह्या ग्रामीण भागामध्ये खेचून आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.
खरं तर ग्रामीण भागामध्ये पाहिलं तर रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पाण्याचा सुद्धा प्रश्न आहे. तुम्ही जर उद्या जिल्हा परिषदमध्ये निवडून गेलात तर प्रामुख्यानं कुठले जे प्रश्न आहेत ते पहिल्या सुरू सोडवणार आहात?
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप काही समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आपण दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत दलित समाजासाठी जो निधी आहे या ठिकाणी स्मशानभूमीसाठी शेड नाहीये, स्मशानभूमीला संरक्षण भिंती नाहीये, या दलित वस्तीमध्ये जाण्यासाठीचे अंतर्गत रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा नाहीत आणि दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत विकासाची कामं आपल्याला करायची आहेत. एवढंच नाही तर आपल्याला म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातूनच्या योजना असतील, आरोग्य विभागामध्ये तर एवढी वाईट अवस्था झाली आहे की या ठिकाणी नळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमात यांच्या अंतर्गत जवळपास अठ्ठावन्न हजार लोकसंख्या आहे आणि अठ्ठावन्न हजार लोकसंख्येच्या अंतर्गत म्हणजे जवळपास दहा उपकेंद्र आहेत. या ठिकाणची ओपीडी मागच्या काळामध्ये तीनशे ते साडेतीनशे रुग्णांची ओपीडी होती, आता ती ओपीडी अर्ध्यावर येऊन थांबली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामधले औषधाचा जो दर्जा आहे खूप निकृष्ट दर्जाची औषध आहेत. इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील मेडिकल ऑफिसरची सर्व्हिस अतिशय चुकीची आहे, वाईट पद्धतीने सर्व्हिस दिली जाते आहे. एवढंच नाही तर पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये गेल्या सहा वर्षापासून आमच्याकडं डॉक्टरचे डॉक्टर उपलब्ध नाहीत. दवाखान्यामध्ये एक बोर्ड लावलेला आहे आणि तिथं डॉक्टरचं नाव आणि मोबाईल नंबर लिहिलेले आहेत. सहा डॉक्टरचे नाव आहेत, त्यांच्यापैकी कोणताही एक डॉक्टरला सहा जणांना फोन लावायचा आणि मग जो कोणी उपलब्ध असेल त्यांनी येऊन मग परत या ठिकाणी सुविधा द्यायची. अशी वाईट अवस्था हे हे जर केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जिल्ह्यामध्ये महायुतीचं सरकार होतं, मात्र हे सरकार सर्वसामान्य माणसाला, दीनदलित माणसाला मूलभूत सुविधा देण्यासाठी सपशेल अपयशी ठरलंय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण जोपर्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आपण विकासाच्या योजना माणसापर्यंत पोहोचू शकणार नाही, जनावरांच्या दवाखान्यामध्ये डॉक्टर उपलब्ध नसतील, त्यांचं लसीकरण व्यवस्थित होत नसेल, त्यांना औषधाचा पुरवठा जर व्यवस्थित होत नसेल, औषध पशु पशु या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जर समजा सगळ्या सुविधा उपलब्ध नसतील, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये समजा सगळ्या सुविधा पूरक पोषण आहाराच्या बाबतीतचा विषय असेल किंवा तिथला म्हणजे त्याचा दर्जा असेल, त्याची क्वालिटी असेल, विद्यार्थ्याच्या शिक्षणाकडे जो लक्ष द्यायला पाहिजे, जिल्हा परिषदेच्या शाळेमधल्या जी गुणवत्ता वाढायला पाहिजे त्याकडे जे लक्ष द्यायला पाहिजे. एवढंच नाही तर घनकचरा व्यवस्थापनाची कामं असतील. या ठिकाणी नळेगाव ह्या भागामध्ये घनकचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि लातूरच्या धर्तीवर हे विकसित होत चाललेलं नळेगाव हे गाव आहे. गाव नसून हे किंबहुना शहराकडे वाटचाल चालू आहे आमची. आणि या ठिकाणी तीन घंटागाड्या आहेत ग्रामपंचायतीने निर्माण केलेल्या, पण हा जो कचरा आहे टाकायचा कुठं हा प्रश्न आहे. एक या नळेगावच्या भोवतालच्या जमिनीचे भाव जे आहेत ते प्रचंड गगनाला भेटलेले आहेत आणि घनकचरा जागा कचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध नाही, कचरा डेपोसाठी जागा उपलब्ध नाही. माझं प्रामुख्यानं ते जागा खरेदी करण्यासाठीचं प्राधान्य, घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी आणि कचऱ्यापासून खत निर्मिती करण्यासाठी मला या ठिकाणी एक प्रकल्प राबवायचा आहे. एवढंच नाही तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी स्मशानभूमीचा प्रश्न खूप खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. आता सार्वजनिक स्मशानभूमीचा प्रश्न ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मार्गी लागला, दहा गुंठे जागा आता ग्रामपंचायतीने घेतली, पण लिंगायत समाजासाठी स्मशानभूमीचा जो विषय आहे तो विषय जवळपास आता अडीच एकर जागेचा विषय करार झालेला आहे आणि तो करार निश्चित पूर्वत्वास नेऊन मी अडीच एकर जागा लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी मिळवून देण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करून जागा मिळवून देणारच, ही माझी या ठिकाणी भूमिका आहे. स्मशानभूमी असेल, पिण्याच्या पाण्याच्या नळेगावसाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना पाहिजे. या ठिकाणी पाणी पुरवठा योजना आहे, शिवपूर नवखेडी पाणी पुरवठा योजना आहे. शिवपूर नवखेडी पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत सतरा गावाला पाणी पुरवठा केला जातो आणि त्या योजनेचं जे मेंटेनन्स आहे, देखभाल दुरुस्ती आहे, ती नळेगाव ग्रामपंचायत करते. कारण एक फक्त नळेगाव ग्रामपंचायतीला त्याची गरज आहे. पाणी घेण्यासाठी सर्व येतात, पण मेंटेनन्स करायला फक्त नळेगाव ग्रामपंचायतीला करावं लागते. आणि नळेगाव स्वतंत्र ग्राम पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यासाठी या ठिकाणी नवखेडी योजना असलेल्या ठिकाणी शासनाच्या निकषानुसार स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर व्हायला तयार नाही आणि आम्हाला तळ उशेला आणि कोरड घशेला अशी अवस्था झालेली आहे. म्हणून आम्हाला स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून आम्हाला स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर करायची आहे. एवढंच नाही तर ग्रामीण रुग्णालयासाठी मी प्रयत्न करणार आहे. या भागामध्ये आता प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत दोन मतदारसंघ आहेत. रोहिणा मतदारसंघातले या ठिकाणी बरेच गाव वाट्याचे आहेत, नळेगाव पंच जिल्हा परिषद गटातले बरेच गाव वाट्याचे आहेत. जवळपास अठ्ठावन्न हजार लोकसंख्या म्हणजे खूप मोठा लोड या प्राथमिक आरोग्य केंद्रावर आहे आणि एवढा लोड असल्या कारणानं या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. आपल्याला ग्रामीण रुग्णालय शासनाकडे पाठपुरावा करून ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मंजूर करायचं आहे. हेच नसून तर या ठिकाणी दोन राष्ट्रीय महामार्ग आहेत, सिनियर कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज आहे, दोन आठवडी बाजार आहेत आणि या सगळ्या सुविधा या ठिकाणी एवढं मोठं गाव दळणवळणाच्या दृष्टिकोनातून नळेगाव हे गाव लातूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि मध्यवर्ती ठिकाणी असल्या कारणानं या ठिकाणची बाजारपेठ अतिशय उत्कृष्ट बाजारपेठ आहे आणि मग या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. लाडकी बहीण म्हणून शासनाने योजना काढायच्या आणि या राज्यातल्या जर महिला सुरक्षित नसतील तर ते उपयोगाचं होणार नाही. म्हणून या महिला सुरक्षित राहण्यासाठी, कायदा सुव्यवस्था या ठिकाणचा अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आउटपोस्ट आहे. आउटपोस्टच्या अंतर्गत जवळपास तेहतीस गाव आहेत. एक पोलीस स्टेशनचा लोड एका आउटपोस्टच्या अंतर्गत आहे नळेगावला. इथे केवळ सहा कर्मचारी आहेत आणि नळेगावला पोलीस स्टेशन निर्माण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. यासाठी मी Maharashtra शासनाकडे पाठपुरावा करून नळेगाव पोलीस स्टेशन निर्माण झालं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. गल्लो गल्लीमध्ये अंतर्गत रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, व्यायामशाळा असतील, त्या ठिकाणच्या सगळ्या मूलभूत सुविधा असतील, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अपंगासाठी ज्या योजना आहेत त्या सर्व योजना अपंगासाठी मी म्हणजे योजना उपलब्ध करून देणार, त्या योजनेचा अपंगाला लाभ देण्याचा प्रयत्न करणार. एवढंच नाही, अपंगासाठीचाच विषय नाही, आणखीन इतर साधा विषय आहे शौचालय प्रोत्साहनपर अनुदान.
एका जर एखाद्या व्यक्तीने जर शौचालयाचं बांधकाम केल्याच्या नंतर बारा हजार आठशे रुपये शौचालयाला अनुदान आहे ऑनलाईन केल्याच्या नंतर.
हम्म. हो.
ह्या मागच्या आठ नऊ वर्षाच्या काळामध्ये केवळ बोटावर मोजण्या इतक्या लोकांना त्याचा लाभ मिळाला आहे.
बरोबर.
तर Maharashtra शासनाची योजना आहे आणि मग ती लोकांना द्यायची आहे, त्याचा पाठपुरावा करायचा आहे.
हम्म. हम्म.
एम आर एस मधून आपण शौचालय प्रोत्साहन अनुदान प्रत्येक नागरिकाला मिळवून देऊ शकतो.
हम्म. हो.
हा वैयक्तिक शौचालयाचा आता आज जरी शौचालय लोकांनी बांधलेले असले तर त्याचा बऱ्याच ठिकाणी शौचालय नाहीत आणि त्याचा वापर काही जण करत नाहीत.
हम्म. हम्म.
या बाबतीतची जनजागृती आपल्याला भविष्याच्या काळामध्ये करायची आहे. आणि म्हणून मला या भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या मतदारसंघाचा सर्वतोपरी सर्वांगीण विकास करण्यासाठी, या गावामधले जे राजकीय पुढारी आहेत, माझे जे विरोधक आहेत, त्यांना विकास करायचा आहे म्हणून हे राजकारणात आलेले नाहीत.
हम्म. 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 हम्म.
एखाद्या व्यक्तीचा द्वेष करायचा आहे म्हणून ती व्यक्ती राजकारणामध्ये आलेली आहे.
हम्म. हम्म.
मी सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता आहे, मला या क्षेत्रातलं नॉलेज आहे. मला कुठेतरी रोखण्यासाठी म्हणून की विरोधी पक्षाचे लोक आत्ता कुठले तरी रिकव्हरी वाचवण्यासाठी दुसऱ्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून यांनी आता माझ्या विरोधामध्ये म्हणजे शड्डू ठोकलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
मात्र नळेगावची जनता त्याला माफ करणार नाही. आज दबाव टाकण्याचा प्रयत्न चाललाय बऱ्याच लोकांवर, दहशत निर्माण करायचा प्रयत्न चाललाय, पण धनशक्ती वापरायचा प्रयत्न चाललाय, पण ही नळेगावची जनता त्यांना माफ करणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीचाच विजय होणार, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये लोकशाहीचाच विरोध विजय होणार या ठिकाणी मला असा विश्वास आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये एवढेच कामं नाहीत, या शासनाच्या बऱ्याचशा निराधाराच्या म्हणजे पगाराचा विषय असेल, निराधाराला बऱ्याच दिवसापासून एवढी गैरसोय निराधाराची व्हायला लागली आहे.
हम्म. पगाराचा विषय. हम्म.
त्यांचे निराधाराच्या पगारासाठी एक शासन दरबारी पाठपुरावा करून त्यांचं अनुदान जे आहे संजय गांधी निराधार योजनेचं असेल किंवा इतर योजनेचं असेल, मागल त्याला मागासवर्गीय समाजामध्ये मागल त्याला घरकुलाचं हे आहे.
हम्म. हम्म.
आज काय झालं, गेल्या नऊ वर्षापासून या प्रशासनावर शासनाचा वचक नसल्यामुळं भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात वाढला साहेब.
हम्म. बरोबर.
आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून गोठ्याचा भाव वेगळा निर्माण झालाय, विहिरीचा भाव वेगळा निर्माण झालाय, घरकुलासाठी भाव वेगळा निर्माण झालाय.
हम्म. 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 हम्म.
आणि माझी ही सिस्टीम Maharashtra त तमाम Maharashtra मध्ये झालंय, हे चाकूर तालुक्यात आणि लातूर जिल्ह्यात झालं असा विषय नाही, या शासनाचं त्याच्यावर कंट्रोल राहिलेलं नाही.
हम्म. बरोबर.
म्हणून या भागातलं भ्रष्टाचार मुक्त प्रशासन निर्माण करण्यासाठी, शासनाच्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मला या निवडणुकीमध्ये जनतेच्या समोर जायचं.
हम्म. हम्म. खरं तर तुम्ही या तुमच्या या चर्चेमध्ये तुम्ही दोन तीन मुद्दे उपस्थित केलात. खरं तर तुम्ही आता बोलत बोलत म्हणलात की ग्रामीण भागामध्ये रोजगारांची उपलब्धता करून देणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये रोजगार असतील, युवकांचा हाताला काम असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षितता हा सुद्धा महत्त्वाचा आहे. तर तुम्ही उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये गेल्याच्या नंतर महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षितता आणि युवकांसाठी रोजगार उपलब्ध करण्यासाठी तुम्ही तुमच्या गटासाठी काय म्हणजे योजना आखणार आहात?
माझा या मतदारसंघामध्ये माननीय अमित भैया देशमुख साहेब यांनी आत्ताच दोन दिवसापूर्वी झालेल्या सभेमध्ये सांगितलेलं आहे की नळेगावचा हा जो जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना आहे तो साखर कारखाना मी म्हणजे सुरू करणार आणि खांद्याला खांदा लावून मी लढणार आणि जय जवान जय किसान साखर कारखाना मी सुरू करणार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अमित भैया देशमुख साहेबांनी जर जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना सुरू केला तर आमच्या भागातल्या सर्वसामान्य माणसाच्या, बेरोजगार माणसाला, गोरगरीब माणसाला हाताला काम या भागामध्ये मिळणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि माझ्या विरोधात जो माणूस थांबलाय त्याचा स्वतःचा गुळाचा कारखाना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या माणसाचं स्वतःचं गुळाचं साखरेचं गुळाचं दुकान आहे किंवा कारखाना आहे तो दुसऱ्याचा कारखाना कसा सुरू होतील?
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या काळामध्ये अमित भैया देशमुख साहेबांनी प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे नेते आणि इथले काही त्यांचे कार्यकर्ते यांनी षडयंत्र रचून कोर्टामध्ये जाऊन त्या प्रकरणाला स्टे आणण्याचे, स्थगिती आणण्याचं काम पाप केलं आणि म्हणून आमचा जय जवान कारखाना सुरू होऊ शकला नाही.
हम्म. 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 हम्म.
मात्र अमित भैया देशमुख साहेबांनी असा शब्द दिलाय, कारखाना सुरू करू, या भागामध्ये एम I D C सुरू करू.
हो. हो.
आजच्या तारखेला जय जवान कारखाना बंद असताना या भागातला जवळपास नव्वद टक्के ऊस नव्वद टक्के ऊस मांजरा परिवारातील कारखान्याने घेऊन जाऊन या भागातल्या शेतकऱ्याला चांगला भाव देण्याचं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आजही माझ्या या जिल्हा परिषद गटातले पाच पन्नास कार्यकर्ते असे आहेत जे की मांजरा परिवारातल्या कारखान्यावर काम करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग जय जवान सुरू झाल्याच्या नंतर किंवा या नांदगावची आमची एम I D C सुरू झाल्याच्या नंतर या भागातल्या बेरोजगाराला निश्चितच काम मिळेल.
हम्म. हम्म.
आणि आपण जो महिलेचा विषय बोललात, महिला सक्षमीकरणासाठी खूप योजना आहेत, केंद्र सरकारच्या खूप मोठ्या योजना आहेत.
हम्म. हम्म.
जिल्हा ग्राम विकास यंत्रणेच्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे, शासनाचे एक एक कोटी रुपये अनुदान आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि जर या भागामध्ये उद्योग निर्माण करायचे असतील, एम I D C मध्ये तर उद्योग निर्माण होतीलच, मात्र टोमॅटो पासून टोमॅटो कॅचअप निर्माण करण्याचा कारखाना आपण या ठिकाणी सुरुवात करू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि अनेक उद्योग टोमॅटो पासून अनेक पदार्थ आपण सोयाबीन सोयाबीनवर प्रक्रिया करून अनेक पदार्थ त्याच्यावर निर्माण करू शकतो.
बरोबर.
अक्षरशः सोयाबीन पासून पनीर निर्माण होऊ शकते, सोयाबीन पासून दूध निर्माण होऊ शकते, सोयाबीन पासून पापड निर्माण होऊ शकते, सोयाबीन पासून अनेक तेहतीस प्रकारचे म्हणजे पदार्थ आपण निर्माण करू शकतो.
हो. हो. हो, हो.
अशा पद्धतीचे उद्योग महिला बचत गटासाठी असतील किंवा महिलांसाठी असतील, अशा प्रकारचे उद्योग जर आपण निर्माण केले तर निश्चितच महिला सक्षमकरण, महिला सक्षम झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म. खरं तर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामधल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्यांची कुठं तर आता दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळते, कारण जे विद्यार्थी ग्रामीण भागामधले ते शहराकडे शिक्षणासाठी जात आहेत, त्यामुळं आणि दुसरीकडे जे आहे ते दुरावस्था शाळांची झाल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थी जात नाहीत, गरीब लोकांना जे गरीब घरातली जी मुलं आहेत त्यांना शिक्षण व्यवस्थित मिळत नाही. तर तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळा या डिजिटल करण्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून कसा निधी आणणार आहात आणि तुमची काय संकल्पना आहे याच्यावर?
मला या ठिकाणी असं वाटतंय, या जिल्हा परिषदेच्या शाळा जी आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या शासनाच्या ह्या उदासीन धोरणामुळं गेल्या पंधरा वर्षापासून विशेष शिक्षकाची नेमणूकच नाहीत. विशेष शिक्षकाच्या नेमणुका, गणिताचा शिक्षकाची नेमणूक नाही किंवा विज्ञानच्या शिक्षकाची नेमणूक नाही किंवा इंग्लिश विषयाचा शिक्षकाची नेमणूक नाही. मग डीएडचा शिक्षक समजा तर ते म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये समजा मॅथ शिकवायला लागले तर ते त्यांच्यावरही म्हणजे लोड आहे आणि मग गुणवत्ताला थोडी अडचण निर्माण, गुणवत्ता वाढायला अडचण निर्माण व्हायला लागली आहे. म्हणून विशेष शिक्षकां विशेष शिक्षक नेमण्यासाठी माझा खास प्रयत्न असणार आहे. आणि गुणवत्ता वाढण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका नसल्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष नाही, जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे उपाध्यक्ष किंवा शिक्षण सभापती नाही, त्याच्यामुळं पदाधिकारी नसल्यामुळं या अधिकाऱ्यावर कुणाचा म्हणजे वचक राहिलेला नाही. म्हणून ह्या सगळ्या बाबीकडे दुर्लक्ष जिल्हा परिषदेकडून झालेलं आहे. मात्र मी प्रशासनातला मला चांगला अनुभव असल्यामुळं मी सर्व ह्या क्षेत्रातलं की या ठिकाणी नळेगावमध्ये एक केंद्र होतं, शिक्षक म्हणजे केंद्रीय शाळा होती या ठिकाणी. गेल्या मला वाटतं दोन हजार बारा तेराला केंद्रीय शाळा या ठिकाणची रद्द झाली आणि दुसरीकडे गेली. नळेगाव हे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी केंद्रीय शाळा निर्माण करून या भोवतालच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचं केंद्र आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचं. आता नळेगाव तालुका लेवलचं गाव आहे आणि या ठिकाणच्या शिक्षकाला टपाल द्यायला आष्ट्याला जावं लागते, आमच्या शिक्षकाला घरणीला टपाल द्यायला जावं लागते. नळेगाव बँकेत व्यवहार इथल्या जर इथं शिक्षक समजा मीटिंग बैठकीला या ठिकाणी आले, टपाल दिलं या ठिकाणी आले किंवा म्हणजे इथं केंद्रामध्ये कामाच्या निमित्तानं आले तर ते नळेगावच्या बाजारपेठेमध्ये त्यांचे व्यवहार होणार, बाजारपेठ वाढणार, नळेगावच्या वैभवामध्ये वाढ होणार. म्हणून केंद्रीय शाळा निर्माण करायचा माझा प्रयत्न असणार आहे. गुणवत्ता तर वाढ करणारच, त्यासाठी मी क्वालिफाईड असल्यामुळं मी बारकाईनं लक्ष देऊन गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करणार, मात्र आणि केंद्रीय शाळाही आपण निर्माण करायचा प्रयत्न करणार.
तुम्ही आता आपण जर नळेगावचं जर उदाहरण पाहिलं तर नळेगाव ही मोठी बाजारपेठ आहे, आठवडी बाजार भरतात इथं. त्याचबरोबर या ठिकाणी मोठा व्यापारी वर्ग आहे, मोठे मोठे दुकानं आहेत. या काय आठवडी बाजाराचा जी येणारे व्यापारी आहेत बाहेरगावरून किंवा इथले स्थानिक व्यापारी आहेत, त्यांच्या काय प्रमुख समस्या आहेत आणि त्यांचं त्या समस्याचं निराकरण तुम्ही कसं करणार आहेत?
नळेगावमध्ये दोन आठवडी बाजार भरतात. एक रविवारी भाजीपाल्याचा बाजार असतो आणि मंगळवारी जनावरांचा बाजार असतो. खूप चांगल्या पद्धतीचा बाजार या ठिकाणी भरतो आणि जनावरच्या बाजारामध्ये आता आपल्याला जनावरच्या बाजारामध्ये आपल्याला शेतकरी निवास म्हणजे बांधायचे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेतकरी निवास कृषी विभागाचा किंवा Maharashtra शासनाच्या पणन विभागाकडून आपल्याला एक शेतकरी निवास बांधून बाहेर गावून आलेल्या शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला सुरक्षितरित्या कसं या ठिकाणी राहता येईल यासाठी शेतकरी भवन निर्माण करणार आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि एवढंच नाही तर दोन दिवस आठवडी बाजार, जनावरांचा बाजार, नळेगावचा बाजार हा जिल्ह्यातला एक नंबरचा बाजार आहे आणि हा बाजार दोन दिवस कसा भरवता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
हो.
भाजीपाल्याच्या बाजारामध्ये सर्व सोयी सुविधा आहेत, मात्र या भागामध्ये लोक जे ना बाहेर गावून येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी सुलभ शौचालयाची व्यवस्था असेल, मुतारीची व्यवस्था असेल किंवा आलेल्या लोकांना बाजारासाठी येणाऱ्या लोकांसाठी निवासाची व्यवस्था असेल, हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून Maharashtra शासनाच्या योजनेच्या माध्यमातून असेल, या व्यवस्था आपल्याला भविष्यामध्ये निर्माण करायच्या आहेत असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार आहेत या निमित्तानं?
भारतीय राष्ट्रीय Congress पक्ष व महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जनतेच्या समोर उभा आहे. माझ्यासोबत नळेगाव पंचायत समिती गणामध्ये अमजद फत्तूसाहेब घोरवाडे हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि सुगाव पंचायत समिती गणामध्ये नागिमे अशोक पांडुरंग हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत. मी या जनतेला अशी विनंती करतो की मला आणि माझ्यासोबतच्या दोन्ही उमेदवाराला आपण प्रचंड बहुमतानं विजयी करून या मतदारसंघामध्ये सेवा करण्याची संधी द्यावी. मी विनंती अशी करतो की मी एक साधा सरळ सहज उपलब्ध होणारा, रस्त्यावर राहणारा, अर्ध्या रात्री हाकेला ओ देणारा, आपल्या सर्वांचा फोन उचलणारा, वेळ देणारा आणि सर्वांचा कसला स्वच्छ, चारित्र्य संपन्न, निष्कलंक आणि सगळ्यासाठी म्हणजे अहोरात्र परिश्रम करणारा कार्यकर्ता आहे. याचा अनुभव या भागातल्या जनतेला आहे. काम करत आलोय, यापुढे काम करत राहीन. आपण मला काम करायची संधी द्यावी. मी तुमच्या विश्वासाला पात्र राहून या मतदारसंघामध्ये आपली सेवा करेल, आपल्याला अभिमान वाटेल असंच मी या भविष्यामध्ये काम करेन असा विश्वास तुम्हाला देतो. आम्हा सर्वांनाच बहुमताने आपण विजयी करावं.
खरं तर पाहिलं तर तुम्ही या निवडणुकीमध्ये उभे आहात, तुमच्यासोबत इतर उमेदवार जे आहेत ते उभे आहेत. या सगळ्यांना आमच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही बहुमतानं निवडून यावं ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर जिल्हा परिषदेचे हे रणधुमाळी सुरू आहे. लातूर जिल्हा परिषदेवरती गुलाल कुणाचा लागणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. या कार्यक्रमामध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूयात नवीन उमेदवारासह. कॅमेरामॅन संदीप गवळीसह सुनील कुमार, ekmat digital, Latur.